चला तर मित्रांनो, शुभ दुपार. आणि अश्विनीचं म्हणणं आहे काय करा आणि मला शॉपिंगला न्या. चला मस्तपैकी माझं उरकलं, अश्विनीचं उरकलं. आणि काय म्हणते आज हे म्हणणं आहे नवीन वर्षाचं मला कुठेतरी बाहेर फिरायला न्या. आता हिला कुठं न्यायची फिरायला सांगा बरं, कुठं न्यायची आणि काय करायचं जाऊन, काय करायचं आता एवढं उरकलंय.
बारामती.
आता बघा मित्रांनो, ब्लॉग चालू केलाय ना तर आता घरनं हल्ल्यापासूनचं शेड्यूल येईपर्यंत तुम्हाला दावतो. ओके, काय म्हणणं आहे तुझं?
काय नाही, आता जायचं तुम्ही झालाय तयार, ह्यांना सहज म्हणलं आपलं चला जाऊन येऊ बारामतीला.
मी चाललेलो माझ्या कामाने, तर ही म्हणते मला हे जायचं म्हणजे जायचं.
हा तर काय आपल्याला आवरायला 5 मिनिटं डोक्यावर कांगवा फिरवायचा की झालं आपलं, लगेच निघायचं ह्यांच्या बरोबर. <laughs> चल म्हणल्यात तर काय घेतेल ते घेतेल.
ठीक आहे, चला. बरं, ठीक आहे, चला मग आम्ही निघतो बुरकीरनं. चला तर घेतली बकोवाला, चालू बारामतीला. खुश, हसली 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 फसली. तर बारामतीला आलो आणि गाडीचा झाला गोटा, गाडी चालू होईना, गाडीची गेली स्टार्टर कॉईल. काय करायचं, लावली गॅरेजला. मग काय मित्रांनो, आता थोडंसं लांब आहे, कारण की ती जी डबी गेली ती मी ती एमा शोरूमला, आणि फिटरचं म्हणणं आहे जा आणि ये घेऊन. आता खूप लांब चालत आलो, जवळपास एमा शोरूम इथनं खूप म्हणजे खूप लांब आहे. जातो चालत आणि येतो घेऊन. आलं जवळ, बघा इथं एमा शोरूम आहे, येतो. तर काय नाही मित्रांनो, काय विषय काय झाला, आज आपण आलतो अश्विनीला घेऊन थोडं. मित्रांनो आलतो एक करायला गेलं तर स्टार्टर रिले ह्याचा आपल्या MIFZचा गाडी चालू होत नव्हती. ढकलून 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 चालू केली घरापासून अपदा मायला. मग आता काय करायचं, फिटरकडे खुललो आलो आणि त्यांनी गाडीचा चॅशी नंबर टाकला. आणि गेल्या वेळेस मी इन्क्वायरी केली की गाडीचा शूज कितीला भेटतो, झाकण कितीला भेटतं. आणि आज काय झालं, त्यांनी चॅशी नंबर टाकला की म्हणला तुझं ते आलं घेऊन जा. तो कशाला मागवायला लावलेलं, एक तर आम्ही मागवत नाही म्हणले, मागवलं. आज 1,500 रुपयाला बुरदन पडला. तर हे असतं, एक लपडं झालं की एक लपडं, 1,500 रुपये गेलं. तर असू द्या म्हणलं एक चला बघू आता काय होते, गाडी चालू होती का काय. आता फिटरने सांगितलं स्टार्टर रिले गेलाय. चल झाले व्यवस्थित, ठीक आहे चला. कुरिअर होतं, कुरिअर घेऊन आलो अश्विनीचं. हाय अश्विनी. हां चला. तर तिरुपती कुरिअर आहे बारामतीमध्ये खूप छान, आणि त्या कुरिअरमध्ये आमच्या मॅडम असतात.
हाय मॅडम, हे आमचं तिरुपती कुरिअर मॅडम आहे आणि ह्या कुरिअरमध्ये ऑल इंडिया कुरिअर सेवा उपलब्ध आहे. कुठं कुठं आहे बघा. आता मस्तपैकी आता घरी जायची वेळ झाली. चला म्हणलं आता कुरिअर टाकलं. काय म्हणते अश्विनी?
काय नाही, शॉपिंगला जायचं.
हा काय काय घ्यायचं?
घेऊ काहीतरी.
नाही, मी नाही काय घेणार तुला.
नवीन वर्षाचं घेऊया.
ती मग ते नवीन वर्षाचा एक ड्रेस घ्या. काय करू मित्रांनो, घेऊ का काय?
हा, चला.
चला फिरवतो मित्रांनो. आणि हिचं म्हणणं आहे आज एक ड्रेस घ्या, आज घ्यायचा वय. चला अश्विनीला छानपैकी ड्रेस घेऊ. आणि मित्रांनो आमची बारामती स्वच्छ सुंदर आहे, खूप अशी छान आहे. आणि बारामतीत फिरायला खरंच फील लय भारी येतं. आपण आपल्या महिन्यावर चाललोय. कलेक्शन म्हणलं की क्वालिटी आणि क्वांटिटी. अश्विनीचं ही फेवरेट दुकान आहे. सगळे कपडे बारामतीमध्ये प्रज्ञा कलेक्शनमध्ये घेते. तर चल म्हणलं तिला आलो तर एक ड्रेस छानसा एकच घेऊ. आता कसला घेते ते आपण बघू. कोणता हा होय? नाही चांगला दिसत. दुसरा बघ कोणता. हा कॉर्ड सेट होय. नाही दिसत चांगला. हा बघ बरं कसा आहे.
एक मिनिट.
धाव धाव कसं दिसतंय?
हे कलर आहेत ते.
छान दिसतोय अश्विनी. हा खरेदी झाली. अश्विनी गेली आत, वादू झालं येईना झाल्या खरेदी. आता चला जातो, बाय बाय. बघू अश्विनीचं आता काय येईना. झालं का? झालं. 600 रुपये घालवलं. दोन ड्रेस, एक ड्रेस घेतला तिने फक्त. चला आता बाय. तर मित्रांनो आलो आणि आणि खूप काही शॉपिंग केली, पण मी काय दावलेलं नाही. आज पहिला दिवस आहे. कसं गेलतो एक काम करायला झालं एक. तुम्हाला धावतो थोडक्यात काय काय केलं. आलो, जस्ट पोचलो. हा संध्याकाळ झाली की माझ्या गाडीचं थोडं सामान घेतलं.
गाडीचं.
हे तर केक घेतलाय. तर केक आता तुम्ही म्हणसान काय, तर आज कुणाचा तरी वाढदिवस आहे आमच्या घरामध्ये.
सरप्राईज आहे तुम्हाला. माझं सकाळपासून होतं लक्षात.
सरप्राईज आहे तुम्हाला. हा अश्विनीच्या सकाळपासून 4 दिवस झाले लक्षात आहे.
<laughs>
मग अश्विनी म्हणले ठीक आहे. अश्विनी 2 ड्रेस घेतलं, पुन्हा एक ड्रेस घेतला. त्या दुकानात एक घेतला आणि दुसरीकडे एक घेतला. धाव
ड्रेस दोन घेतले.
धाव ड्रेस, दुधाचा पुडा आणला, 2 ड्रेस घेतले अश्विनी.
पोरींना खायला लागतंय की तो गेल्यावर त्यांना आशा असते.
खायला आणलं पुरीला.
लय नाद अश्विनीला खायला घेतलं, लय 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 शॉपिंग. काय झालं असू द्या, दोन दोन ड्रेस घेतले तिने. आज वाढदिवस आहे कोणाचा तरी स्पेशल, त्याचा व्हिडिओ स्पेशल येईनच.
कॉट सेट आणले आपले. बरेच जण म्हणले तुला हा ड्रेस छान दिसतोय, पण असे नाही आणले, जरा वेगळे आणले, कॉटन मधून आणले जरा.
छान छान.
हा एक कॉट सेट आहे.
हा एक घेतला तिने.
मला असेच कलर का आवडतात काय माहिती.
तिला असेच कलर आवडतात.
असेच आवडतात.
ठीक आहे.
आणि हा एक आणलाय. हा आपला सिम्पल आणला.
पोरींला माणसांतर पोरींला मध्येच घेतलेलं. असू दे, अश्विनी काम करते, तिला ड्रेस पाहिजे असतात. आणि हा घेतला 1000 रुपयामध्ये दोन ड्रेस घेतले तिला छानपैकी. आणि अश्विनीची शॉपिंग झाली, असू द्या, तिचा दिवस होता.
आणि हा ड्रेस बऱ्याच जणांनी मला विचारलेला कुठून घेतलाय काय.
तर ही विद्या फॅशनमधनं घेतलेला.
नाही, ॲटलान्स मध्ये घेतला बारामती.
मग हां, एटलान्समध्ये घेतला, बारामतीमध्ये. हां, आणि ठीक आहे, चला ह्या गोष्टीवरती. आणि मला माणसांतर मला एक शूज घेतला, असू द्या, नवीन वर्षाचं कामं वगैरे जायला लागतं. माझं कसं असतं, यूज अँड थ्रो. 350 रुपयाचा एक शूज घेतला आणि 3 सॉक्स घेतलं 450मध्ये. आता 6 महिने मस्तपैकी घालवायचं. आता वाढदिवस आहे तर असू दे, कुणाचा आहे तुम्हीच बघा आता नंतर वाढदिवस. अश्विनीचं म्हणणं आहे केक घेतला, मला पण माहिती नाही कुणाचा आहे, का माहिती मला?
माहिती की.
मला माहिती. चला असू द्या,
आता हे
इथंच व्हिडिओ स्टॉप करतो. आणि कुणाचा वाढदिवस आहे त्याचा एक स्पेशल व्हिडिओ येईल 2 मिनिटाचा. आता संध्याकाळ झाली तर चला, कसा व्हिडिओ वाटतो नक्की सांगा. आणि सर्वांना गुड नाईट. आणि तुम्ही सगळ्यांनी मला सबस्क्रायबर केल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार आणि बाय बाय.